ते पण सुरू आहे.
5,04,500 पर्यंत चार बांगड्याची.
चार.
फिनिशिंग वगैरे एक नंबर आहे. वगैरे जरी गेलं तर काय विषय नाही.
लग्नासाठी
नेकलेस.
सगळं बाकी सगळं घेतलं.
मॅडम.
तुम्हाला काय मॅडम?
नाही घेत.
क्वालिटी पाहिजे काय पाहिजे ते तुम्हाला.
आजचा दर काय आहे मॅडम सोन्याचा?
आजचा 22 कॅरेटचा 66,150 आहे.
चांदीचा?
चांदीचा 82,500.
कशी प्रोसेस असते दुकानाची? म्हणजे असं
नवीन.
नवीन आहे का? कोण सांगताय का मॅडम?
सर सांगतील सर.
बरं सांगा, कुठली सर सांगणार? बोलवा.
निलेश सर.
तुम्ही तुमच्या दुकानाची प्रोसेस सांगा आम्हाला.
बरं. नमस्कार.
नमस्कार.
प्रोसेस म्हणजे असे की आता आपल्या दुकानात ज्यावेळेस कस्टमर येतात त्यावेळेस welcome केलं जातं, त्यांना ग्रीड केलं जातं, चहा कॉफी विचारली जाते. म्हणजे ॲज अ ब्रँड तुम्ही म्हणाल तर त्या सर्व गोष्टी आपल्याकडे होतात. आपण आणि दागिने मुळात म्हणजे दागिने आपण जी काय विक्री करतो ते कलाकुसर वगैरे छान असते. त्यामुळं कसं होतं, रेट आणि बाकीच्या गोष्टी ह्या तर वाढतच राहणार आहे, ठीक आहे. आणि सोनं हे म्हणजे काय आहे, एक इन्व्हेस्टमेंट म्हणून पण पाहतो आपण आणि दागिना म्हणून पण आपल्याला वापरता येतो.
हम्म.
तसं आपल्याकडे मग बाकी स्कीम वगैरे असतात, म्हणजे कुबेर स्कीम म्हणा किंवा गोल्ड डिपॉझिट किंवा 75% किंवा 100% डिस्काउंट मिळतो आपल्याला.
हम्म. हम्म.
त्या स्कीम असतात वर्षभराच्या, म्हणजे 10 महिन्याच्या स्कीमच असतात. त्याच्यामध्ये तुम्ही नंतर खरेदी केली तर त्यावेळेस जो काय रेट असेल त्या रेटमध्ये तुम्हाला जे काही सोनं येईल त्याच्यावर तुम्हाला 75% किंवा 100% डिस्काउंट मिळतो.
बाकी आपण बाहेरच्या सोन्याला वगैरे घट घेत नाही. तुमचा जे काही प्युरिटीचा किंवा कॅरेटचा दागिना असेल त्या कॅरेटप्रमाणे तुम्हाला रेट दिला जातो. हॉलमार्क असेल तर हॉलमार्कचा रेट मिळतो. 24 कॅरेट असेल, 22, 23 कॅरेट असेल तर त्या त्या रेटप्रमाणे त्याची व्हॅल्यू होते. बाहेरचा जरी असला तरी आपण कॅरेटोमीटरवर चेक करतो. असं कुठेही म्हणजे मोगम असं सांगितलं जात नाही की ओके याचे एवढे होतात वगैरे नाही.
हं.
कॅरेटोमीटरवर कस्टमरला दाखवलं जातं तुमचा काय क्वालिटी प्युरिटीचा दागिना आहे, त्यापासून त्याला रेट वगैरे लागून त्याची व्हॅल्यू होते. नवीन ह्याला पण आपण आता <clears throat> दागिने ट्रेंडी दागिने आहेत आपल्याकडे, म्हणजे आता लोकलसारखं किंवा जो काय ग्रामीण भागात चालतात, समजा दिसायला मोठा किंवा वजनाला हलका असा दागिना शक्यतो PNGमध्ये थोड्याफार प्रमाणात असतो. ट्रेंडी दागिने आपल्याकडे जे पुण्या मुंबईला वगैरे जास्त चालतात किंवा जे काही आता फॅशन आहे त्याच्याप्रमाणे दागिने आपल्याकडं, म्हणजे आपला तो ट्रेंड आहे. आपण अगदीच ऐतिहासिक दागिने पण असतात.
हं.
आता तुम्ही जर बघितलं PNGमध्ये दागिने, आपण शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराज सिरियल होत्या, त्याला पण आपण दागिने प्रोव्हाइड केले होते.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर बरेचसे दागिने हे ऐतिहासिक होते तर आणि ट्रेंडी दागिनेसुद्धा, म्हणजे ॲज अ PNGचं कल्चर हे असं आहे.
हं. तर स्टाफचं कसं असतं तुमचं, म्हणजे उलाढाल दिवसाची वगैरे?
आता कसं होतं आहे, दिवसाची उलाढाल असं एकदम मोगम तुम्हाला सांगू शकत नाही, पण कसं होतं स्टाफला वगैरे पण आता ॲज अ कंपनी म्हणजे सर्व सर्व्हिसेस दिल्या जातात.
म्हणजे असं. हं.
आता स्टाफला बऱ्यापैकी म्हणजे फलटणमध्ये नाही असं पेमेंट असतं, पेमेंट म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी ESI, bonus, PF किंवा मेडिक्लेमच्या सर्व्हिसेस असतात.
हं. हं. हं.
त्यांना वर्षाला 2 लाखाचा विमा असतो, म्हणजे सर्व्हिस प्रोव्हाइड केलेली असते MD इंडियातर्फे, ते आपण देतो स्टाफला वगैरे.
हं. Thank you, thank you.
काय नाही, Thank you.
आणि शाखा तुमच्या?
शाखा आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्र PNG ग्रुपच्या साधारणतः 120 ब्रांचेस आहेत.
हं. Thank you, thank you.
Yes, thank you.
कशामध्ये पाहिजे? मुकुट वगैरे.